कसं बघतोय एका डोळ्यात.
तर मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे आपल्या गावाला. आत्ता झोपून उठलोय, सकाळचे वाजले सात. तर आता तुम्हाला घराच्या बाजूचा परिसर दाखवणार आहे मी. नायरी बिहारी पण नाही केली अजून, बघूया नंतर. आणि पाऊस पण भरपूर आहे. तर मित्रांनो, हे आहे कुलदेवतेचं मंदिर आमच्या. तर अशा प्रकारे आम्ही दररोज पूजा करतो. हे बघा, आणि हे मंदिर आहे. घराच्या बाजूलाच आहे कुलदेवतेचं छोटंसं मंदिर आहे, पण भारी आहे. आजूबाजूला हिरवळ आहे. हे बघा. आणि हे कळा आहे, इथे भात मळणी वगैरे करतो आम्ही. तर बघूया आता घरी पण जाऊया, घरचा परिसर पण दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा. एकालाच सोडला.
ए चल तिकडं. कसं बघतोय एका डोळ्याने. चल, एका डोळ्याने बघतोय. जा. अरे बघतोय बघा कसं मित्रांनो.
हो हो
अरे बघ. तर मित्रांनो आता आपण खेळत आहेत. ही आपली तुळस, हे आधीच सर्व बांधलेले आहे. आणि हे आपलं घर आहे, पूर्ण मातीचं घर आहे. दादा फणसाची फणस कापायची तयारी करतोय. फणसाची भाजी आहे आज आमच्याकडे. तर हे असे आपला लोटा आहे, पूर्ण मातीचं घर आहे आम आमचं. ही आमची वळे, ही वळे आणि हे गणपतीची माटी आहे वरती. हे गणपतीत भारी दिसतं. वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आणि फळं त्याला वरती लावलेली असतात, तेव्हा भारी दिसते एकदम. आणि हा पूर्ण हॉल हॉल आहे, म्हणजे वळ आहे आमची. जरा सामान ठेवलंय.
आणि आता ही या बाजूची खोली आहे, ही वळच्याच समोर आहे, वळच्या समोर आहे ही. लाईट लावतो. तरी अशा प्रकारे खोली. तर मित्रांनो वळीतून आता आल्यावर हे बघा इथे कोंबड्या बिंबड्या ठेवल्यात. हे आहे पाटलदार आपलं, हा हे बघा पाटलदार आहे. इकडे बघा तरवा लावलाय, पूर्ण पूर्ण तरवा लावलाय इकडे. हे बघा नंतर दाखवीन त्या साईडून, पण इकडून हे बघा पाटलदार पूर्ण हिरवगार. आणि वारा भरपूर आहे, आवाज असं वाटतं पाऊसच येतो असा आवाज येतो. आणि हे बघा पिल्ल, पिल्ल बघा गावात आहे बघा. बघा कशी भोगते. बस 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 तिकडे. तर मित्रांनो आता ही दुसरी खोली आहे.
मीच ते असंच व्हिडिओ काढ.
दादा काहीतरी करतोय तिकडे. ही बघा ही अशी खोली आहे. ही किचन. आणि हे बघा फणसाची भाजी ची तयारी चालू आहे.
तर मित्रांनो, ही घराची उजवी बाजू आहे. बघा केळीची झाडं, हे बघा केळीची झाडं. आणि इथं अशी मोरीसारखी बांधले बाहेर. आणि आपलं पाटल्यादार आतमधून बघितलं असेल तुम्ही, हे पाटल्यादार आहे. इथं पण काकांनी नारळाची झाडं बिडं लावलेत, फणसाचं झाड, हे बघा काजूचं झाड पण आहे. हा, अशी झाडं लावलेत. हे बघा, हे केळीचं झाड पावसामुळे वाकलंय. बघा फणस पडून बघा हवेने हे झालं. आणि भात शेती, हे नारळाचं झाड, हे बघा अळूची पानं बघा. हे पाटल्यादार आहे सगळं. हा, हे पाटलेदार आहे. इथं भात लावलाय. कस भरपूर हवा पण आहे बघ, कसे भात बघा. पाटल्यादारात तीन कुणगे आहेत, तीन मध्ये भात लावले. पूर्ण इथं चिखल आहे, चाय पडायला चिखल आहे पाटल्या दाराला सगळं. हे पाटल्यादार आहे बघा, पूर्ण मातीचं घर आहे. आधीच हे काका त्यांनी बांधलेलं, पूर्ण मातीचं घर आहे. आणि अशी भात शेती लावली. आणि घराच्या डाव्या बाजूला असं मांगर आहे.
बघा असं मांगर आहे, मांगरामध्ये बघा गाय आणि छोटंसं वासरू आहे. हे बघा म्हस बघा कशी बघते, बसले. हे बघा वासरू बघा बसले. आणि हे बघा आणि इकडं पण वासरू आहेत म्हशीचे, रेडको. तुम्ही कसं जायचं? हा इथून आहे वाट. पूर्ण चिखल चिखल झालं सगळं. आणि हे मंदिर आहे कुलदेवतेचं, सकाळी दाखवलं तसं इथूनच सुरुवात केली. हे बघा बघा छोटासा वासरू, रेडको आहे रेडको, दात दाखवते बघा. ही गवताची कुडी आहे पावसात असं वगैरे. बघा आतमध्ये सुक आहे पूर्ण, हे पावसात बरी पडते गाई गुरांना चरायला. आणि तिकडे आहे विहीर आमची.
या खोपी आहेत, ही खोपी आहे लाकडं बिकडं ठेवायला पावसात. तिकडं पण आहे बघा खोपी, लाकडं बिकडं बघा, लाकडं ठेवले मस्त रचून पावसात. आणि आता ही सगळी नारळाची झाडं आणि आणि मधोमध विहीर पण आहे. पाण्याची पण काय कमतरता नाही. हे बघा विहीर कसं नितळ पाणी आहे बघा, नितळ पाणी आहे पूर्ण. आणि हे नारळाची झाडं, दोन्ही काका त्यांना पाणी बिणी घालत असतात. आम्ही मुंबईला असल्यामुळे आम्ही कधी मे महिन्यात तर कधी गणपतीला होळीला येत असतो. दोन्ही काका तिकडे सांभाळत असतात. हे बघा, ही अशी बाग आहे नारळाची आणि त्याच्यामध्ये पण सुपारीची झाडं, बाजूला व्हाळ पण आहे. आणि व्हिडिओ दाखवला बरं मग हे बघा, हे राट आहे राट, ह्याच्याने पाणी आडून इकडून पाणी मे महिन्यात ह्याला घालायचं. मे महिन्यात दिवाळीत जेव्हा व्हाळाचं पाणी कमी होतं ना, तेव्हा पाणी आडून काकाने ह्या राटाने हे करतात. हे बघा, हे राट आहे आणि हे व्हाळ आहे पूर्ण. तरी पाणी कमी आहे, पाऊस नाही आता, थोडा थोडाच पडतोय तरी पाणी. हे बघा, तिकडे पण वाहतं पाणी असल्यामुळे नितळ पाणी आहे पूर्ण. व्हाळ आहे व्हाळ, गावाकडचा व्हाळ आहे आपला. आणि ते विहिरीचं पाणी जर भरलं तर हे सगळं पाणी व्हाळात. हे बघ, असं रस्ता केलाय विहिरीत. विहिरीत जर ओव्हरफुल झाली ना, आपल्या आमच्या विहिरीला बारा महिने पाणी असतं, बाराही महिने पाणी. ते बघा मासा पण बघा, दिसतोय का मासा आहे बघा. हे बघा मासा, इथे मासे बघा कसे संचार करतात.
ही विहीर आहे, डायरेक्ट पंप लावलाय, पंपाने पाणी वरती जातं घराकडे. आणि हळदीची पानं. आणि तसंच या साईडला पण आहे. इकडे पण काकाच सगळं बघत असतात झाडं बिडं. हे बघा. तर अशा प्रकारे आपलं घर बघून झालंय पूर्ण घरचा बाजूचा परिसर. तर व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंट पण करा. न बनवलंय घरचा बाजूचा परिसर पण तुम्हाला दाखवलाय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर बाय बाय.